नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी चॅनलवर. आपण एक नवीन सेगमेंट सुरू केला आहे, राज्यातील अतिशय महत्त्वाच्या ठळक बातम्या ज्या आज घडल्या त्या रोज रात्री 10 वाजता आपण तुमच्या समोर मांडतो. त्यामुळे सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करून ठेवा. चला वळूया आपल्या पहिल्या बातमीकडे. तर पहिली बातमी आहे, पाकिस्तान एशिया कपला बॉयकॉट करू इच्छित आहे. सध्या ही बातमी समोर येते, ते बॉयकॉट करू शकतात. सर्वात तर पहिला प्रश्न हा पडतोय मला, त्याच्या मागचं कारण जाऊ दे, परंतु हा प्रश्न पडतोय की जर पाकिस्तान बॉयकॉट करू शकतं तर भारताने का नाही केलं, भारतानं का पाकिस्तानसोबत मॅच खेळली? चला तो एक प्रश्न आहे, नक्की कमेंट करून सांगा. तर बॉयकॉट पाकिस्तान करत आहे. पहिली गोष्ट तर ते UAE सोबत जी आज मॅच होती ती मॅच ते खेळत नाहीये. त्यामागे त्यांनी विविध कारणं दिले. पहिली गोष्ट तर भारत आणि पाकिस्तानची जी मॅच झाली त्यामध्ये भारताच्या एकाही प्लेअरनं पाकिस्तानच्या प्लेअरसोबत हात मिळवला नाही. त्यानंतर पाकिस्तानच्या कोच असू द्या, प्लेअर असो, त्यांनी कंप्लेंट केली की जे अंपायर होते त्यांच्यावर भरपूर आरोप लावले, तर ते सुद्धा भाग होता जे की ICCने नकारले आणि त्यामुळेच ते बॉयकॉट करत आहे अशी सध्या माहिती मिळते. वळूया आपल्या पुढच्या बातमीकडे. तर पुढची बातमी आहे, त्रिभाषा धोरणासंबंधातील समिती 5 डिसेंबरला, म्हणजे हिंदी सक्ती विरुद्ध आपण मोर्चा बघितला, उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र आले ते सुद्धा बघितलं, तर त्याच विषयी बातमी आहे की त्रिभाषा धोरणासंबंधातील समिती 5 डिसेंबरपर्यंत अहवाल सादर करणार आहे. समितीचे अध्यक्ष नरेंद्र जाधव हे राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांची सुद्धा भेट घेणार आहे. तसेच नागपूर, सोलापूर, पुणे, संभाजीनगर यांच्यासह 8 वेगवेगळ्या ठिकाणी लोकांचं मत सुद्धा ते जाणून घेणार आहे. वळूया आपल्या पुढच्या बातमीकडे. तर पुढची बातमी आहे, गेल्या 5 वर्षापासून पुण्यात डबल डेकर बस येणार आहे अशी चर्चा सुरू होती, परंतु फायनली आता पुण्याच्या रस्त्यावर AC double decker बसची ट्रायल रन घेण्यात आली. या डबल डेकर बसमध्ये जवळपास 85 प्रवासी बसू शकतात अशी माहिती सध्या मिळते. तर ह्या होत्या आजच्या अत्यंत ठळक बातम्या. हा सेगमेंट आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करून ना. धन्यवाद.